वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
उद्या प्रभाग क्रमांक अठरामध्ये एक कोटी रुपयाच्या डांबरीकरणाची सुरुवात होणार आहे. या डांबरीकरणासाठी या भागातले नगरसेवक नितीन दांडे तसेच आमचे भारतीय जनता युवा भारतीय जनता पक्षाचे युवा अध्यक्ष लल्ला देवकर या दोघांनी मिळून या गोष्टीसाठी पाठपुरावा केलेला होता आणि त्याचंच फलित म्हणून उद्याच्या दिवशी गंगाराम प्लॉट या भागामध्ये माननीय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या हस्ते त्या रस्त्यांचं डांबरीकरणाची नारळ फोडून सुरुवात होत आहे. अत्यंत आनंद होत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून गंगाराम प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचे रोड रस्त्यांची थोडी अडचण असल्यामुळे ना नागरिकांमध्ये नाराजी होती, परंतु आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून ही सर्व समस्या सोडली गेली. याचा एक भाजपाचा शहराध्यक्ष म्हणून मला निश्चित आनंद होत आहे. उद्याच्या दिवशी त्या वार्डात चांगल्या प्रकारचे रस्ते तयार होतील आणि त्यासाठी नितीन दांडे व प्रशांत देवकर हे लक्ष ठेवून राहतील, एवढं त्या प्रसंगी सांगतो. या समारोहासाठी भाजपामधील आणि त्या प्रभागामधील सर्व नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी हजर राहावं अशी मी विनंती करतो.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी जळगाव जिल्हा परिवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.